भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, आज आपण लाडोबाच्या दिवाळी अंकातली लेखिका ज्योती घनश्याम यांची रणरागिणी ताराराणी ही गोष्ट ऐकूया. रणरागिणी ताराराणी, ज्योती घनश्याम. आपल्या देशाला शूर, वीर आणि साधू संतांची पवित्र परंपरा लाभली आहे. यात महिला देखील आघाडीवर आहेत. वेळ आल्यावर त्या आपल्या संपूर्ण शक्तीनुसार कुठल्याही मोठ्या संकटाला सामोऱ्या जाऊ शकतात आणि मोठ्या समूहाचे नेतृत्व करू शकतात, हे त्यांनी अनेकदा सिद्ध केलंय. तर ही गोष्ट आहे स्वतः झाशीची राणी लक्ष्मीबाई यांनी सुद्धा ज्यांच्याकडून प्रेरणा घेतली अशा महाराणी ताराराणी, अर्थात महाराणी ताराबाई राजाराम भोसले यांची. साधारणतः 400 वर्षांपूर्वीची गोष्ट. तो काळ असा होता जेव्हा तुम्ही आम्ही आज जसे स्वतंत्रपणे वावरत आहोत तसे कोणी वावरू शकत नव्हते. सगळीकडे भीतीचे राज्य होते. जुलमी राज्यकर्ते रयतेचा छळ करत होते. शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना लुटत होते. महिला, वृद्ध आणि मुलांवर खूप खूप अत्याचार होत होते. तेव्हा Chhatrapati Shivaji Maharaj आणि त्यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांनी आज आपण ज्या महाराष्ट्र भूमीवर राहतो तिथे हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले. Swarajya म्हणजे काय? तर मुघल सम्राट Aurangzeb सारख्या अत्याचारी राजांपासून मुक्त असे रयतेचे म्हणजेच तुमच्या आमच्यासारख्या लोकांचे राज्य, जिथे कुणावरही अन्याय होणार नाही, सर्वांचे भले होईल, असे एक विकसित आणि आदर्श राज्य. हे स्वप्न साकार करण्यासाठी अनेक शूरवीरांनी स्वतःचे प्राण पणाला लावून शिवरायांना साथ दिली आणि स्वराज्याची स्थापना केली. या शूरवीरांपैकीच एक होते स्वराज्याचे दुसरे सरसेनापती हंसाजी तथा Hambirrao Mohite. ते मूळचे तळबीडचे. त्यांच्या पराक्रमाची महती दूरवर पसरली होती. त्यांच्या पराक्रमामुळेच शिवरायांनी त्यांना हंबीरराव ही उपाधी दिली होती. इसवी सन 1675 साली हंबीरराव आणि त्यांची पत्नी लक्ष्मीबाई यांना मुलगी झाली. तिचे ताराबाई असे नामकरण करण्यात आले. तळबीडच्या वाड्यात तारा अगदी लाडाकोडात वाढत होती. तिच्या आईकडून म्हणजेच लक्ष्मीबाईंकडून तिला घर सांभाळण्याचे पाठ मिळत होते.
पण हंबीररावांनी छोट्या तारूला या शिकवणीसोबतच स्वतःचे आणि स्वराज्याचे रक्षण करण्याचे सुद्धा धडे दिले. शिवाय तलवार, दानपट्टा चालवणे, घोडेस्वारी इत्यादी अनेक गोष्टींचे प्रशिक्षण दिले. ताराबाई दिवसेंदिवस अनेक युद्धकलांमध्ये अव्वल होत गेल्या. Chhatrapati Shivaji Maharaj आंच्या निधनानंतर त्यांचे शूरवीर पुत्र संभाजी महाराज, ज्यांना आपण सर्वजण प्रेमाने shambhuraje म्हणून ओळखतो, त्यांनी छत्रपती म्हणून स्वराज्याची धुरा सांभाळली. त्या काळी लहान वयातच मुलामुलींचे विवाह होत असत. एकदा shambhuraje तळबीडला आले असता त्यांना वयाने लहान पण बुद्धीने हुशार, चुणचुणीत आणि धाडसी तारू खूप आवडली. त्यांनी हंबीररावांकडे तारूचा विवाह आपला लहान भाऊ राजाराम याच्याशी करून द्यावा अशी मागणी घातली. आपली मुलगी छत्रपती शिवरायांची सून होणार या विचाराने मोहिते घराण्यात सर्वांनाच खूप आनंद झाला. राजाराम आणि ताराबाईंचा विवाह अगदी थाटामाटात पार पडला. रायगडावर येऊन शिवाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेताना ताराबाईंनी त्यांचे स्वराज्याचे स्वप्न टिकवून ठेवण्याचे वचन दिले आणि वेळ आल्यावर ते पाळले देखील. वेळच तशी बिकट आली होती. होत्याचे नव्हते झाले होते. शंभूराजांच्या क्रूर हत्येनंतर Swarajya पोरके झाले होते. मुघल सम्राट याचा फायदा घेऊन स्वराज्याचा ताबा घेणार इतक्यात इतक्यात त्यांच्या महान पत्नी महाराणी येसुबाईंनी युवराज राजारामांचा राज्याभिषेक करून त्यांना छत्रपती बनवले. लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. या संस्कारांनुसार त्यांनी राजाराम महाराज आणि ताराबाईंना रायगडावरून सुरक्षित प्रतापगडावर पाठवले आणि स्वराज्याचा कारभार तिथून चालवायला सांगितले. जड अंतःकरणाने दोघे तिथून प्रतापगडाकडे निघाल्यानंतर त्यांना संदेश मिळाला. Aurangzeb आच्या सैनिकांनी हल्ला केला. येसुबाई लढल्या, पण अखेर त्यांना आणि शंभू महाराजांचे पुत्र बाळ शाहू यांना Aurangzeb आने कैद केले. मोठ्या भावाप्रमाणे असलेल्या शंभूराजांची हत्या, त्या पाठोपाठ ताराबाईंचे वडील हंबीरराव यांचे वीरमरण, दुरावलेला परिवार असे आघात होतच होते. तरीही आपल्या पतीची खंबीरपणे साथ त्या देत होत्या. राजाराम महाराज मोहिमेवर गेले असताना स्वराज्याचा कारभार चोखपणे सांभाळत होत्या.
स्वराज्यावरील मुघलांचे संकट, स्वराज्यातील रयतेच्या अडचणी, कटकारस्थाने या सगळ्यांमध्ये त्या त्यांच्यातील नेतृत्व गुण सिद्ध करत होत्या. एक स्त्री असूनही स्वतःला कमी न समजता, पळ न काढता सर्वाला त्या सामोऱ्या जात होत्या. अशातच सर्व वडीलधाऱ्यांची सोबत सुटल्यावर ताराबाईंच्या हातातून पतीचाही हात सुटला. राजाराम महाराजांची तब्येत बिघडली आणि ते देवाघरी गेले. वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी त्यांना वैधव्य आलं. Aurangzeb आला आनंद झाला, आता स्वराज्याला कुणीही वाली नाही, आता आपणच स्वराज्याचे सम्राट होणार. या आविर्भावात त्यानं स्वराज्यावर आक्रमण केलं. शेकडो किल्ले आपल्या ताब्यात घेतले, पण महाराणी ताराबाईंनी लगेच आपला मुलगा दुसरा शिवाजी याचा राज्याभिषेक केला. संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांच्यासारख्या शूरवीरांना सोबत घेऊन त्यांनी कधी शक्तीने तर कधी युक्तीने Aurangzeb आने काढून घेतलेले जवळपास 365 गड, किल्ले आणि संपत्ती पुन्हा स्वराज्यात आणली. दिल्लीतून महाराष्ट्रात मराठ्यांचे राज्य जिंकायला आलेल्या Aurangzeb आला भिकेला लावले आणि त्याच्या सैन्याला सळो की पळो करून सोडले. स्वराज्यात भरभराट झाली. मराठ्यांच्या या 27 वर्षांच्या स्वातंत्र्य संग्रामात महाराणी ताराबाई यांनी वैयक्तिक आयुष्यात खूप काही गमावले, पण त्या मनाने हरल्या नाहीत, खचल्या नाहीत. शेवटी सर्व काही हरवून बसलेल्या Aurangzeb आची कबर याच मातीत गाडली गेली. तो कधीही Swarajya जिंकू शकला नाही, कारण Swarajya हे रयतेचे राज्य होते. तो एक विचार होता जो महाराणी ताराबाई राजाराम भोसले यांनी टिकवला होता. शिवरायांना दिलेले वचन त्यांनी पाळले होते. आज आपण जे स्वातंत्र्य उपभोगतो आहोत ते अशा अनेक शूरवीरांची, वीरांगनांची भेट आहे. भारतातील सर्व स्त्रियांनी तारा राणींचा आदर्श घेऊन देशाला विविध क्षेत्रात पुढे नेण्यासाठी मदत केली पाहिजे. पुन्हा तळपू दे खड्ग क्रांतीचे, पुन्हा दौडू दे अश्वनीतीचे, पुन्हा घुमू दे वारा, पुन्हा घुमू दे वारा, भारतभूच्या कन्येमध्ये पुन्हा जन्मू दे तारा, भारतभूच्या कन्येमध्ये पुन्हा जन्मू दे तारा.